हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली झोपे आपल्या स्वरदा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. अमेरिका, अनेक आठवणी, अनुभव, तसंच या सदराअंतर्गत माझा पहिला विमान प्रवास आणि त्या संदर्भाची काही पूर्वतयारी, विमानातील काही अनुभव हे आपल्यासोबत शेअर करीत आहे. तर मंडळी, आमचे पोलीस व्हेरिफिकेशन झाले, चेकिंग झाली, सिक्युरिटी चेकिंग झाली, इमिग्रेशन झाले आणि त्यानंतर आम्ही पासवर आमचे जे विमान होते ते ज्या गेटवर येणार होते त्या गेटकडे निघालो. त्या ठिकाणी गेटवर आल्यानंतर आमच्या विमानाला अजून बराच अवकाश होता. तिथेच बसून आजूबाजूचा माझ्या नेहमीच्या सवयीप्रमाणे मी आजूबाजूचा परिसर न्याहाळत होती. तसेच मला मधूनच कधीतरी लोकांचे निरीक्षण करायला देखील आवडते, ते सुद्धा माझे मधूनमधून चालू होते. त्यानंतर जसं विमानात आतमध्ये जाण्याची वेळ झाली, आम्हाला 1 वाजून 50 मिनिटांनी आतमध्ये सोडणार होते. आम्ही देखील आमच्या बोर्डिंग पासवर जो झोन नंबर दिला होता त्या झोनच्या ठिकाणी रांगेत उभे राहिलो. एक एकाला विमानात जाण्यासाठी त्या ठिकाणी एक बोगद्यासारखा भाग असतो, तिथून आपल्याला आतमध्ये सोडण्यात येत असते. आम्ही आमच्या तिकिटा बुक केल्यानंतर काही दिवसांनी आमचे सीटसुद्धा बुक केले होते. त्यामध्ये एक विंडो सीट बुक केली होती. तर आम्ही आमच्या बुक केलेल्या सीटवर बसण्यासाठी गेलो. अर्थात विंडो सीटला मीच बसले. त्या ठिकाणी बसल्यानंतर काही वेळानंतर आपल्या सीटच्या समोर एक सगळे स्क्रीन असतो. त्या स्क्रीनवर सूचना यायला सुरुवात होते. त्या ठिकाणी त्या सूचना यायला लागल्यानंतर आम्ही आमचा सीट बेल्ट लावून घेतला. तसेच एअर होस्टेससुद्धा आपल्याला सूचना देत असते. आम्ही सीट बेल्ट लावून घेतला, आमचा मोबाईल फ्लाईट मोडला टाकला आणि काही इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट होते ते बंद करायला सांगितले. आपल्या भारतीय नियोजित वेळेनुसार बरोबर 2 वाजून 25 मिनिटांनी आमचे विमानाने टेक ऑफ करण्यासाठी सुरुवात केली. आधी ते वळून धावपट्टीवर आले.
आणि काही क्षणातच वेगाने धावायला लागून आकाशात त्याने भरारी घेतली. रात्र असल्याकारणाने त्या ठिकाणी विमानाचे उड्डाण दिसले नाही, पण त्याची जाणीव स्पष्टपणे दिसली. त्या ठिकाणी रात्र असल्याकारणाने जरा वेळाने झोप लागायला लागली. तर त्या ठिकाणी विमानाला आपण जर बघितले तर काही वेळेस आपल्याला प्लॅस्टिकचा त्या ठिकाणी खिडकी बंद करण्यासाठी, ऑलरेडी विमानाची खिडकी बंदच असते, पण त्या काच बंद करण्यासाठी एक प्लॅस्टिकचा त्या ठिकाणी आपल्याला पट्टी दिसते. पण या ठिकाणी आमच्या विमानामध्ये त्या ठिकाणी एक बारीकसा लेअर तयार होत होता. झोप लागल्यानंतर केव्हा तरी आपोआप त्या ठिकाणी आधीच त्या लोकांनी वरून आमच्या खिडक्या बंद केलेल्या होत्या. पहाट झाल्यानंतर भारतीय ॲम्स्टरडॅमच्या नियोजित वेळेनुसार पहाटे 7 वाजून 40 मिनिटांनी आमचे विमान ॲम्स्टरडॅमला लँड होणार होते. पण तत्पूर्वी आमचे विमान ॲम्स्टरडॅमला लँड होणार होते. पण तत्पूर्वी आम्हाला विमानातून सूर्योदय बघायला मिळत होता. आता आमच्या खिडकी रात्री केव्हा तरी बंद झालेली होती, त्यामुळे आम्हाला कळतच नव्हते. पण शेजारी बसलेला माणूस म्हटला की सनराईज होताना दिसतोय. मग आम्ही बघितलं तर खिडकी काही उघडेच ना. त्याने पण प्रयत्न केला. मग जरा वेळाने जाणवलं की बाजूलाच एक बटन आहे. ते बटन प्रेस केल्यानंतर त्या ठिकाणी त्या काचेवर एक लेअर आलेला होता. तो लेअर हळूहळू कमी कमी होत जाऊन त्या ठिकाणी ती खिडकी पूर्णतः ओपन झाली. आणि ओपन झाल्यानंतर मग आम्ही आमच्या खिडकीतून छानसा असा सनराईज बघू शकत होतो. आता ॲम्स्टरडॅमच्या नियोजित वेळेनुसार त्या ठिकाणी 7 वाजून 40 मिनिटांनी आमचे विमान हे ॲम्स्टरडॅमला आम्ही 3 तारखेच्या पहाटे 7 वाजून 40 मिनिटांनी लँड झालो. भारतीय वेळ यामध्ये साधारणपणे 4 ते 4.5 तासाचा फरक होता. म्हणजे तेवढ्या तासाने ॲम्स्टरडॅमचे घड्याळ हे मागे होते. तिथे विमानात आम्हाला ॲम्स्टरडॅमसाठी आम्ही असिस्टंट बुक केलेला होता, त्याचे पासेस मिळाले. असिस्टंट यासाठी घेतला की पहिल्यांदाच विमानाचा प्रवास, तेही इंटरनॅशनल आणि अनोळख्या ठिकाणी आपल्याला फक्त 2 तासाचा कुठलाही गडबड होऊ नये यासाठी आम्ही असिस्टंट घेतलेले होते.
7:40ला ते आमचं पुढचं विमान हे 9 वाजून 40 मिनिटांनी होते. त्या ठिकाणी आमची पुन्हा सिक्युरिटी चेकिंग झाली आणि असिस्टंटने आम्हाला आमच्या पुढचे विमान ज्या गेटवर येणार होते त्या गेटच्या ठिकाणी आणून सोडले. मुंबई ते ॲम्स्टरडॅम हा आमचा विमान प्रवास साधारण 10 तासाचा होता आणि या 10 तासाच्या प्रवासामध्ये आम्हाला नाश्ता आणि जेवण हे मिळाले होते. विमान आपले 38,000 फूट उंचीवर असते. त्या ठिकाणी वातावरणाचा दाब कमी असतो आणि तो दाब विचारात घेऊन त्या ठिकाणी आपल्याला नाश्ता आणि जेवण दिले जात असते. आपल्याला आवडत नाही, पण ते पचायला हलके असावेत, कुठलाही त्रास होऊ नये याचा विचार करूनच त्या ठिकाणी आपल्याला तो आहार दिला जात असतो. तीसह मी आपली रजा घेत आहे. आपली काळजी घ्या. बाय.